सरणही थकले मरण पाहुनी, मरणानंतरही भोगाव्या लागतात नरक यातना. या काही एखाद्या कवितेतील भावार्थ स्पष्ट करणाऱ्या ओळी नसून प्रत्यक्ष सुरगाणा तालुक्यातील रोंघाणे ग्रामपंचायत मधील जांभूळपाडा येथील स्मशानभूमी अभावी भर पावसात एका मृतदेहाची झालेली अवहेलनेची वस्तुस्थिती आहे. जांभूळपाडा येथे एका नागरिकाचे आकस्मिक निधन झाले. त्याचवेळी सकाळ पाच सकाळपासूनच संततधार पावसामुळे अंत्यसंस्कार करण्यासाठी अद्यापही स्मशानभूमी शेडच नाही व जांभूळपाडा येथे स्मशानभूमीत जाण्यासाठी रस्ताही नसल्याने चिखलातून वाट काढत जावे लागत असे. तेथे जाण्यासाठी अद्यापही रस्ता नसल्याने विशेषतः पावसाळ्यात खूपच हालअपेष्टा सहन कराव्या लागतात. या ठिकाणी छोटे नाले असल्याने नाल्यांना पूर असल्यास खूपच समस्यांना सामोरे जावे लागते. अंत्यविधी करण्यासाठी ग्रामस्थांनी सरण रचताना चितेवर चक्क ताडपत्रीचा आधार घ्यावा लागला. कसेबसे सरण रचल्यानंतर संततधार पावसामुळे चितेला अग्नी द्यायचा कसा, असा प्रश्न नागरिकांना पडला. कित्येकदा संततधार पावसामुळे मृतदेह अर्धेच जळतात. पुन्हा पाऊस उघडल्यावर लाकडे टाकावी लागतात. तालुक्यात आदिवासी अतिदुर्गम भागातील खेडोपाडी अजून ही स्मशानभूमी करिता प्रतीक्षा करावी लागते, हे न उलगडणारे कोडे आहे. आदिवासी भागात दरवर्षी लाखो रुपयांचा निधी खर्च केला जातो. मात्र अनेक गावात स्मशानभूमी पर्यंत रस्ता नसल्याने चिखलातून वाट काढ काढावी लागते. तर काही ठिकाणी छोट्या नाल्यातून गुडघ्या एवढ्या पाण्यातून मृतदेह वाहून द्यावे लागते. शेड नसल्याने उघड्यावर अंतिम संस्कार करण्यात येतात. अशा एकाना एक अनेक समस्यांना सामोरे जावे लागते. आम्ही लोकप्रतिनिधी यांना वारंवार पाठ पाठपुरावा करूनही अजून आमच्या अजूनपर्यंत आमच्या गावात स्मशानभूमी शेड होत नाही. तरी पुढील येणाऱ्या जिल्हा परिषद व पंचायत समितीच्या निवडणुकांमध्ये आमचं गाव मिळून आम्ही या निवडणुकीवरती बहिष्कार टाकू, ज्ञानेश्वर वार्डे व गावातील ग्रामस्थांनी सांगितले. Girna varta news सहसंपादक पुंजाराम खांडवी, कळवण.
आज जांभूळपाडा दाभाडमाळ या गावातील तरुण युवक त्याचं आज दुर्दैवी निधन झालेलं आहे. तरी आज पाच तारीख आहे, पाच जुलै, आणि इतके आम्हाला अडचण आले का हा मृतदेह इथं स्मशानभूमी शेड नसल्यामुळे हे आज आम्हाला आज इथं हे ताडपत्री बांधून त्यांचा दहनविधी करावा लाग लागत आहे. तरी पाऊस तर इतका आहे की आम्हाला अडचण म्हणजे भरपूर येत आहे. तर आता हे पाऊस उघडतो का हे जळून पडतंय याचीच आम्हाला आणखीन खतखत वाटून राहिलेली आहे. तरी आम्हाला साधा मृतदेह आणायला सुद्धा रस्ता नाही. आम्ही कोणत्या तरी परिस्थितीने इथं इथंपर्यंत मृतदेह आणून आणि हे अशा पद्धतीत आम्ही अंत्यविधी करत आहे. सांगा बर, ह्या प्रत्येक मनुष्याला जीवनाचा अधिकार आहे, जगण्याचा, शेवटी मरण्याचा सुद्धा अधिकार आहे. त्याची जर ही अशी अवस्था होत असेल तर काय उपयोग आहे? प्रशासनाला आम्ही किती वेळा सांगून जर त्याची दखल घेत नाही लोकप्रतिनिधी, प्रशासन, तर मग हे प्रशासन झोपलेलं आहे का? लोकप्रतिनिधी झोपलेला आहेत का? हे अशी जर मनुष्यावर जर संकट अडचण येत असेल तर करायचं काय आम्ही साध्या माणसाने?
मी गावाचे उपसरपंच ज्ञानेश्वर काशीनाथ वारदे. माझी एवढीच मागणी आहे का वारंवार आम्ही तक्रारी करून तरी सुद्धा आम्हाला मशानभूमीची अडचण येऊच राहिले. प्रत्येक वेळेस मागे असेच झाले. एक मौत आम्ही अशीच ताडपत्री बांधून आणि हे पेटवण्याचा प्रयत्न केला तरी सुद्धा त्यांनी म्हणजे आमचा विचार न केला. मग हे खासदार आमदार झाले, त्यांच्याकडं वारंवार आम्ही तक्रारी करून आमचा विचार का बरं कर करत नाही ते? असं म्हणजे आमच्या गावाला ते तुच्छ मगून समजलंय का? त्यांना आम्ही मदत नाही का केली का किंवा काही गोष्टी केल्या नाही का? त्यांनी आमची ता त्वरित विचार करून आणि आमचा हा प्रश्न म्हणजे चांगला हे काय ते करावा आणि मशानभूमी आम्हाला आमच्या गावासाठी देवा. रोंगाणा ग्रामपंचायततर्फे जांभूळपाडा गाव आहे, ते त्यामार्फत आम्हाला मशानभूमी त्यांनी द्यावं अशी यांची पण. आता बघा तुम्ही, ह्याच वेळेस ताडपत्री बांधली, ती ताडपत्री पण समजा आपली पेटून गेली, तर ती आज दोन हजार तीन हजाराची समजा आहे. तर माणूस तर गेलाच, पण मग ते ताडपत्र्या वगैरे काय सगळ्या पण त्या पण जाऊ राहिल्या. मग हे अवस्थेत आम्ही जर मृतदेह आम्ही हे दफन करतोय, त्याच्यामुळं मग आम्हाला काही ना काही कोणते ना कोणत्या परिस्थितीमधून तुम्ही आम्हाला मशानभूमी देण्याचा प्रयत्न करावा. किंवा ह्या घोर पहा ना तुम्ही इकडं खाली, ह्या घोर पहा ना, ह्या एवढ्या जर आम्ही जमिनीखाली जर थपकून राहिलो मग आजपर्यंत आमच्या मशानभूमीच नाही ना. मग आम्हाला का मग असे वंचित ठेवता बुवा असं. आणि इतर यांच्या सगळ्या आम्ही ग्रामस्थ सदस्य मुरलीधर गांगळे आणि उपसरपंच ज्ञानेश्वर वारदे यांच्या ग्रामस्थही आहेत आणि त्यांच्याच वतीने आम्ही तुमच्याकडे मागणी परंपरा म्हणजे वारंवार करून तरी तुम्ही आम्हाला काही सहकार्य केलं नाही.
तसेच ग्रामस्थ पण आहेत ना,
मग आम्ही काय करायचं, कोणाकडे जायचं? नाहीच काय ते हे केलं तर आम्ही रस्ता रस्ता रोको करू, नाही तर मग आंदोलन करू, नाही तर उपोषणाला बसू.
नाहीतर उपोषणाला आम्ही आता दिवस दिवस काही देणार नाही.
एवढी का आमची मागणी पूर्ण करा.
आम्ही आता तुम्हाला तारीख देणार नाही, दिवस देणार नाही. आम्ही सर्व गाव गावकरी इथं आहेत. आम्ही सर्व अमरण उपोषण करणार केल्याशिवाय आमचा काहीच आता इथं पर्याय नाही. आम्ही जर जोपर्यंत आता लवकरात लवकर शेड देणार नाही तोपर्यंत आम्ही वाट बघतोय. जर शेड नाही तर आम्ही उपोषणाला बसणार म्हणजे बसणार, याच्यात काही बदल होणार नाही.
पर्याय.